एकदा लेखक नदीकाठी जातात तेव्हा नुकताच पाऊस मोठा झपका देऊन गेलेला असतो. त्यामुळे नदीचा माहोल खुशनुमा झालेला असतो. त्यांना ओल्याशार वाळूवर मोरांच्या पायांचे ठसे आणि जोडीला मोराचे आवाजही येतात, म्याव म्याव. थोड्या अंतरावर खरंच मोरांचा थवा चाललेला दिसतो. लेखक रांगत रांगत मोरांचा पाठलाग करतात. एका काडीने ते त्यांच्या पावलांच्या ठशातलं अंतर मोजतात. तेव्हा त्यांना कळतं की मोर वेगाने चालत किंवा हळू, त्यांच्या दोन पावलांमधलं अंतर मात्र सूतभरही बदलत नाही. यातून मोरांच्या ऐटदार चालीचं रहस्यच उघडतं. इथे लेखक माणसाची चाल मात्र सुखदुःखाबरोबर कशी लगेच बदलते हे नमूद करतो. ही अशी मार्मिक टिपणं ही या कादंबरीची बलस्थानं आहेत. मोर आता पिसारा फुलवेल अशी वाट लेखक पाहत असतानाच एकदम मोरांचा थवा उडून दुसऱ्या किनाऱ्यावर झाडावर जाऊन विसावतो. इथे शांताबाईंचं गाणं माझ्या मनी आलं. उंच पुकारेल मोर काननी, निळ्या ढगातून भरेल पाणी, लहरेल विजेची सोनसळा, जाईन विचारित रान फुला. अख्ख्या नदीवर लेखक आणि पाऊस अशी मैफिल जमली आणि माझ्या मनात शांताबाईंच्या ओळी चालूच राहिल्या. लेखक नदीच्या पाण्यात उतरले. टपटप पावसाचे थेंब अंगावर आणि नदीच्या पाण्यावर पडतायत. पावसाचा वेग वाढतोय. लेखक मनसोक्त भिजत पोहत आहे आणि मध्येच आवाज न करता लक्कन चमकणारी वीज अख्खा माहोल क्षणभरासाठी उजळून टाकते. तीच ती ओळ शांताबाईंची, लहरेल विजेची सोनसळा. हे त्यांच्या काव्यातलं दृश्य लेखक आणि मी देखील अनुभवलं. याच प्रसंगात पुढे लेखक सृजनाचा अनोखा क्षण अनुभवतो. तो असा, अशा कोसळत्या पावसात लेखकाला काळूभैया पळत येताना दिसतो. त्याची एक गाभण म्हैस हरवली, ती तो शोधत असतो. मग लेखक त्याची वाट पाहत तिथेच थांबतो. थोड्याच वेळात काळूभैया त्या नुकत्याच जन्मलेल्या म्हशीच्या पिल्लाला खांद्यावर घेऊन पळत येताना दिसतो. त्याच्या मागोमाग व्यायलेली म्हैस पळत येत असते. जनन्यासाठी काय नेमकी सुंदर वेळ पकडली त्या म्हशीने. एकीकडे सगळी धरती सृजनासाठी आसुसलेली, निसर्गही तहेदिल ओथंबून आलेला. म्हशीने नेमकी हे वेळच टिपून वगाराला जन्म दिला. भर पावसातून मंदिराच्या शेडमध्ये म्हैस आणि ते वगारू विसावलं. म्हैस आता त्या ओल्या चिंब वगाराला चाटत होती. तिचं ते वात्सल्य, माया, प्रेम आणि बाजूला खळाळत वाहणारी गोदामाई, जीवनदायी नदी.
लेखक म्हणतात, भर पावसात व्यायलेल्या म्हशीचं चित्र नदी किनाऱ्याला अधिकच सुबक करत होतं. अनेक वेळा ना या कादंबरीत लेखकाचं कवी मन दिसून येतं. नदीचं सुरेल गाणं रुणझुणू लागतं. या कालूभैया आणि त्याची प्रेयसी यांचं जे प्रेमप्रकरण आहे अगदी सोनी महिवाल यांच्या प्रेमाची आठवण करून देतं. सोनी नाही का नदीकाठी राहणारी, तर महिवाल म्हशी पाळणारा, अगदी तशीच ही प्रेमळ जोडी. लेखक म्हणतो, एकदा तरी नदीवर यायचं, मनसोक्त पोहायचं, नदी पार करायची, जमेल तेवढे नदीच्या किनाऱ्यावर रेंगाळत राहायचं, अवतीभोवती होणाऱ्या कोलाहलाला नदीत बुडवून टाकून तरोताजा होऊन जगण्याला तहेदिल सामोरे जायचं. असं जवळपास गेल्या दहा वर्षांपासून माझं चालू होतं. लेखकाबरोबर पहाटे नदीत कश्तीवरून बामनवाड पाण्यात मासे पकडण्यासाठी उतरणारा, तो कश्तीला किश्ती म्हणतो. या किश्ती शब्दाने ना मला कुमार गंधर्व यांनी गायलेली यमन कल्याणमधली किनारे किनारे दरिया किनारे बांधो रे बांधो किश्ती हे सहजच आठवलं. डोळ्यासमोर तो गोदामाईचा प्रवाह, त्यात थर्माकॉलची किश्ती घेऊन आज कोणते बरं मासे मिळतील, कल्ला बाम मरळ झिंगा याचा अंदाज घेत हळूहळू पाण्यात जाळं सोडत सोडत पलीकडच्या किनाऱ्याकडे जाणारा बामनवाड भोई, त्याचा होणारा मोठ्याने पुकारा, छनोछनी करावा हाची विचार, ऐसे घात करी काळ सावधान, कानात घुमत राहतो. आपण त्याच्या दूर जाणाऱ्या किश्तीकडे पाहत राहतो. असा रोज येणारा बामनवाड एकदा काही महिने गायब होतो. लेखक त्याच्या काळजीत असतो, पण नंतर जेव्हा तो भेटतो तेव्हा ते कारण समजतं. एक दिवस बामनवाडच्या समोर एका महिलेवर नदीकाठी बलात्कार होतो. जीवाच्या भीतीने तो ते थांबवूही शकत नाही. या गोष्टीचा त्याच्या मनावर खोल परिणाम होतो. त्या दिवशी त्या पीडित महिलेच्या डोळ्यातल्या पाण्यापेक्षा नदीचं पाणी कमजोर वाटलं असं तो म्हणतो. बलात्काराविषयी एका पुरुषाला झालेली खोलवर जखम पाहून लेखकही गहिवरतो. असे प्रसंग आणि त्यावर व्यक्त होणारी, रोजच्या जीवनात कोणतीही औपचारिकता न पाळणारी पण निसर्गासारखीच साफसुथरी माणसं आपल्याला इथे भेटतात.
नदीष्टमध्ये अनेक व्यक्तिरेखा आहेत, प्रत्येकाची निराळी कथा. लेखकाने आपुलकीने, जिव्हाळ्याने, अगदी नदीच्या मायेने या लोकांच्या मनात विश्वास संपादन केलाय. त्यामुळे कुठे न बोलणारे हे आपली चित्तरकथा या लेखकाला सांगतात. ती जिवंत होऊन आपल्यापर्यंत पोचते. सगुणा या तृतीयपंथीची कहाणी ऐकून तर आपण निशब्द होतो. अगदी पोटातून तुटतो हो, जीव कळवळतो. समाजातील या वर्गाकडे बघायचा दृष्टिकोनच बदलतो. इथे लेखकाची आस्था, तळमळ दिसून येते. त्यांच्यात राहून त्यांची गोष्ट समजून घेण्यासाठी किती धाडस केलं, पण म्हणूनच सगुणा आपल्यापर्यंत पोचली. दादाराव लेखकाचे पोहण्यातील नदी समजावून सांगणारे गुरु, त्यांचे मौलिक विचार आपलं प्रबोधन करतात. लेखक सांगतो, एकदा महापुरानंतर मी नदीत उतरलो. एक नवीनच नदी मला स्पर्शत असल्यासारखं वाटलं. आज पोहताना खूप हळुवारपणे पोहत होतो. महापुरानंतर नदीही आपल्याला सेटल करत होती आणि मी स्वतःला सेटल करत होतो. पोहून झाल्यावर परतताना नदी मला जिती जागती वाटत होती. दादारावने त्या दिवशी नदीच्या दिसण्यापलीकडे असलेल्या असण्याचा करून दिलेला एहसास सोबतीला घेऊन मी मंदिराच्या घाटाकडे निघालो. ही झाली नदीष्टची फक्त ठळक वैशिष्ट्य. नदीष्टमध्ये अनेक शब्द तिथल्या मातीचा सुगंध घेऊन येतात. अलमक, रुतबा, कयामत, मायमत, किरम्या, हिकमती, किश्ती असे कितीतरी. लेखकाला या नदीच्या किनाऱ्यावर अनेक स्वर ऐकू येतात. फक्त त्यासाठी आपले कान उत्सुक हवेत. खरं तर सारा देहच ते ऐकायला उत्सुक हवा. अशीच उत्सुकता ठेवून लेखकाशी, त्या गोदामाईशी, नदीकाठच्या गोष्टींशी समरस होऊन वाचकाने आपला कान दिला ना, तर ते स्वर कानी पडतील आणि त्यांची मंजूळ गाणी आपल्याला नदीचं हृदगत सांगतील. नदीचा महीन स्वर आपल्या काळजात उतरेल. तेव्हा नदीष्ट सगळ्यांनी वाचा आणि गोदामाईच्या प्रवाहात एकदा तरी डुंबून या.